संगमनेर तालुक्यात निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातील पाण्याचा वाद चांगलाच चिघळला असून सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजीत थोरात यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी संगमनेर तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या कारवाईने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला असून आम्हालाही सह आरोपी करा अशी मागणी शेतकऱ्यांनी करत आंदोलनाचाही इशारा दिला आहे. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यात सध्या पाण्याचे आवर्तन सुरू आहे. जलसंपदा विभागाने कालव्यातील अनधिकृत पाईप काढण्यास सुरुवात केली असता शेतकऱ्यांनी यास तीव्र विरोध केला. इंद्रजीत थोरात यांनी शेतकऱ्याचे नेतृत्व करत प्रशासनाच्या कारवाईला आव्हान दिले. जलसंपदा विभागाचे सहाय्यक अभियंता प्रमोद माने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून निमगाव पागा ते खळी पिंपरी दरम्यान अनधिकृत पाईप काढताना इंद्रजीत थोरात यांनी अटकाव केला. थोरात यांनी आमच्या कारखान्याचे पाईप टाकले आहेत, ते काढू नका, शेतकऱ्यांच्या जमिनी कालव्यासाठी गेल्या, त्यांना आधी पाणी द्या असेही त्यांनी सांगितले. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे एकवीस, दोनशे तेवीस आणि महाराष्ट्र पट पाटबंधारे अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलम त्र्याण्णव एक ख, त्र्याण्णव चार अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. राजगृह न्यूजसाठी संगमनेर येथून रोहित शिंदे.